दर्शको नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज स्वच्छतेचे संदेश देणारे महामानव गाडगे महाराज यांची जयंती आणि या जयंतीचं औचित्य साधून पंढरपूर नगरपालिकेच्या वतीनं आज स्वच्छतेला सुरुवात झाली आहे. खरं तर आपल्यासोबत नगराध्यक्ष स्वतः आहेत, संपूर्ण नगरपालिकेचे मी या ठिकाणी काम करते. ताई, तुमचं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. काय सांगचाल, आज गाडगे महाराजांची जयंती आहे, स्वच्छतेला सुरुवात केली आहे भागामध्ये?
ज्या आदरणीय गाडगेबाबांना ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर स्वच्छतेचा संदेश दिला, देव देवळात नाही तर स्वच्छता करण्यामध्ये आहे असं त्यांनी सांगितलं आणि गावागावामध्ये जाऊन स्वच्छता मोहीम रा राबवली प्रबोधना प्रबोधनाच्या माध्यमातून. त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी, त्यांचे विचार पुढे चालवण्यासाठी आज आम्ही स्वच्छता मोहीम राबवलेली आहे.
पद्मावती तळाची देखील तुम्ही स्वच्छता केली होती, त्या पुढचं काय आहे त्या
ती स्वच्छता करून लवकरच आम्ही ती बाग चालू करतोय.
त्यानंतर लवकर चालू होईल ते.
आता काम चालूच आहे त्या बागेचं. स्वच्छता पहिल्यांदा करून घेतली, तिथलं जे काही आहे डागडुजी ती करून आपल्या लोकांसाठी खुली करतोय ती बाग लवकरात.
तुम्ही खरं तर नगराध्यक्ष झाल्यापासून पंढरपूरमध्ये स्वच्छतेला वेग वाढले चित्र बघायला मिळते. अनेक जण स्वच्छते माध्यमातून नदी स्वच्छता झाली, आता पंढरपूर तुम्ही स्वच्छता करताय, काय वाटतं होईल का पंढरपूर सगळं स्वच्छ लवकर?
नक्कीच होईल, तुमचा देखील सहभाग त्यात झाला तर नक्की होईल अजून.
ठीक आहे दादा, नमस्ते.
नमस्कार.
काय प्रतिक्रिया पहिले खरं तर स्वच्छतेला सुरुवात झाली, गाडगे महाराजांची जयंती आज.
संत गाडगे बाबांनी त्या ठिकाणी आत्ताच नगराध्यक्षांनी सांगितल्या पद्धतीनं देव देवळात नाही तर माणसात आहे, स्वच्छतेत आहे आणि प्रत्येक त्या ठिकाणी गोष्टीत आहे. आणि म्हणून स्वच्छतेचा संदेश महाराष्ट्राला नाही तर जगभराला देणारे आज गाडगे बाबांची जयंती आहे. आणि या जयंतीच्या निमित्तानं स्वतः त्या ठिकाणी नगराध्यक्ष असतील, सर्व सन्माननीय नगरसेवक असतील, या नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि यामध्ये उत्स्फूर्त सहभागी होणारे सर्व आमचे सहकारी असतील, नागरिक असतील, यांनी आज स्वतः झाडू त्या ठिकाणी हातात घेऊन स्वच्छतेचा संदेश ज्या पद्धतीनं गाडगे बाबांनी दिला त्याच पद्धतीनं स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता करण्याच्या बाबतीत आणि हे आपलं आध्यात्मिक दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं पांडुरंगाचं शहर आज त्या ठिकाणी स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि मी आपल्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या तमाम सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या भागातला, आपल्या जवळचा आसपासचा परिसर आज गाडगे महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं जितकं शक्य होईल तेवढं आपण त्या ठिकाणी स्वच्छ ठेवूया आणि हे शहर स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करूया.
काल नगराध्यक्षांनी उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांना पंढरपूरच्या कॅरिडॉर संदर्भात पत्र दिलं. खरं तर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावरती टीका व्हायला लागली की तुम्ही आधी भूमिका वेगळी मांडली, आता तुम्ही म्हणता कॅरिडॉर व्हावं, नेमकं काय प्रश्न आहे?
कॉरिडॉरच्या बाबतीत ज्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली, मुळात काय त्या ठिकाणी पत्र दिलं गेलंय, काय त्यांनी त्या ठिकाणी नगराध्यक्षांनी मागणी केली आहे, ही मुळात वस्तुस्थिती जाणून घेणं त्या ठिकाणी गरजेचं होतं. हा संपूर्ण कॉरिडॉर हा प्रशासकीय काळामध्ये त्या ठिकाणी झाला होता. सरकार कोणाचा आहे, कोणाच्या सरकारच्या काळात त्या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय झाला आहे, शहरातल्या तमाम तिथल्या नागरिकांना, बाधितांना माहीत आहे.
मूळ त्या ठिकाणी प्रशासकीय काळात झालेला हा कॉरिडॉर मूळ तिथल्या बाधित कुटुंबाची, सर्व व्यापाऱ्यांची, नागरिकांचं म्हणणंच हे होतं की आम्हा पंढरपूरकरांचा त्या ठिकाणी विकासाला कधीच आम्ही विरोध केलेला नाही. ब्याऐंशीचा मास्टर प्लॅन असेल किंवा त्यानंतरच्या डीपी रोडच्या बाबतीत आम्ही नऊ रोडच्या डीपी रोडला समस्त पंढरपूरकरांनी त्या ठिकाणी मान्यता दिली. मूळ आमच्या पंढरपूरकरांचं मागणं हे होतं की हा कॉरिडॉर करत असताना तिथल्या बाधित नागरिकांना, कुटुंबांना विश्वासात घेऊन, विचारात घेऊन त्यांचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेऊन त्या ठिकाणी पुढे करायला पाहिजे होतं, पण ते कुठेही करताना दिसून आलं नाही. आणि म्हणून तिथल्या नागरिकांच्या आशीर्वादानं लोकनियुक्त नगराध्यक्ष झाल्यानंतर, नगरसेवक झाल्यानंतर त्यांनी प्रथमतः उपमुख्यमंत्री, कारण त्या मीटिंगला, त्या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री हजर राहणार होते असे कार्यक्रम पत्रिकेत होतं. त्यामुळे प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटूनच आज प्रशासकीय काळात झालेला मान्यता असतील, कॉरिडॉरच्या बाबतीत जे चाललेले काम असतील ते आज लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि तिथं निवडून गेलेल्या सर्व नगरसेवक असतील, नागरिकांना आम्हाला प्रशासन, शासन म्हणून, कारण आज कुठलीही गोष्ट मायबाप म्हणून सरकारकडे त्या ठिकाणी मागत असताना तुम्ही आमच्या भावनेचा, इथल्या मागणीचा विचार करावा, आमची मिटिंग लावावी, तिथं बाधित होणाऱ्या कुटुंबाशी चर्चा करावी आणि त्यांचं मूळ म्हणणं काय आहे हे ऐकून घेऊन पुढचा त्या ठिकाणी निर्णय घ्यावा, ही मागणी त्या ठिकाणी केली असताना प्रत्येक गोष्ट पुढच्या काही लोकांना त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत राजकारण त्या ठिकाणी दिसून येतंय त्यांच्या वक्तव्यातून, वागण्यातून. पण राजकारण करत असताना आपण कुणाच्या तरी भावनेशी, त्यांच्या आयुष्याशी, त्यांच्या प्रपंचाशी निगडीत असणाऱ्या गोष्टीशी तरी कमीत कमी राजकारण करू नये, ही आपल्या माध्यमातून मी त्यांना त्या ठिकाणी आवाहन करतो. आणि आम्ही तर मागणी करणारच आहे. आम्ही मूळ पहिली काय मागणी करणार आहे की आमच्याशी चर्चा करावी, बाधित कुटुंबाशी तुम्ही चर्चा करावी, त्यांचं म्हणणं ऐकावं. आणि शासन प्रशासन म्हणून जर म्हणणं ऐकतच नसतील आणि आमच्या त्या ठिकाणी बाधित कुटुंबाला न्याय देणार नसतील तर पुढची पावलं त्या समस्त बाधित कुटुंबाशी चर्चा करून, नागरिकांशी चर्चा करूनच या भागाच्या प्रथम नागरिक या नात्यानं नगराध्यक्ष असतील, सर्व आमचे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक त्या ठिकाणी योग्य तो त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा राहून त्या ठिकाणी काम करतील.
ठीक आहे. खरं तर पंढरपूरचं कॅरिडॉरच्या संदर्भात ज्या कॅरिडॉरच्या बाधित लोकांसोबत संवाद साधून तिथल्या लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्या संदर्भात निर्णय घेतला पाहिजे आणि कॅरिडॉर संदर्भात राजकारण न करता पंढरपूरच्या विकासाबाबत ला- ठिकाणी लोकांनी बोललं पाहिजे, असे ठिकाणी भगीरथदादा भालके बोलून दाखवतात. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.